वर्ध्यात लुटमार आणि घरफोडी करून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. रस्त्यावर अडवून लुटमार करणारे चौघे जेरबंद. आरोपींकडून पाच गुन्हे उघडकीस. कर्जमाफीसाठी तातडीनं समिती तयार केली जाईल. कर्जमाफीच्या समितीमध्ये बच्चू कडूंना सहभागी करून घेतलं जाईल. मुख्यमंत्री फडणवीसांचं बच्चू कडूंना फोनवरून आश्वासन. सोलापूरच्या अक्कलकोटमधील कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. मुख्यमंत्री स्वतः बच्चू कडूंच्या मागण्यांकडे लक्ष घालतायत. बच्चू कडू यांचं आंदोलन लवकरच संपेल, मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. पावसामुळे दिवेघाटातील धबधबे भरभरून वाहू लागल्यामुळे पालखी सोहळ्यादरम्यान प्रशासनाची डोकेदुखी वाढणार. मुंबईच्या धरणांमधील लाखो पाणीसाठा सोळा जूनपासून वापरला जाणार. मुंबई महापालिकेचा निर्णय. धरण क्षेत्रामध्ये पुरेसा पाऊस न पडल्यानं धरणामध्ये केवळ नऊ टक्के पाणीसाठा. मुंबईतील बीडीडी चाळ पुनर्विकासाला गती. वरळीमधील पाचशे छप्पन्न घरांचा ताबा येत्या दोन आठवड्यामध्ये मिळणार. मुंबईतील विक्रोळी पूल आजपासून प्रवाशांच्या सेवेत. लाल बहादूर शास्त्री मार्ग ते पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या सहाशे पंधरा मीटरच्या विक्रोळी पुलाचं काम पूर्ण. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. बच्चू कडू उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार. सकाळी अकरा वाजता उपोषणस्थळी शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांची बैठक. महाबळेश्वरमधील गहू गेरवा संशोधन केंद्राच्या अधिगृहाचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भूमिपूजन. यावेळी शेतकऱ्यांना आर्थिक सुविधा देण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असल्याची कोकाटेंची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.